गावदेवी सेवा मंडळ कोपरी ठाणे पूर्व यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदा देखील मंदिरामध्ये अतिशय उत्साहाने नवरात्रीचा उत्सव आयोजित करण्यात आला आहे. गावदेवी सेवा मंडळाच्या माध्यमातून संपूर्ण मंदिर परिसर सजवण्यात आला आहे. एक प्रकारे जत्रेचं रूप या ठिकाणी आलं आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. अत्यंत नयन मनोहर अशा प्रकारची रोषणाई या ठिकाणी करण्यात आली आहे. दिवसभर विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन करण्यात येतं. काल खासदार राजन विचारे यांनी या ठिकाणी देवीचं दर्शन घेतलं. विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात येत असतात असं मंडळाच्या वतीने सांगण्यात आलं.
आरती ओवाळू अरे भाऊ ओवाळू अंबाबाई तुझ्या मुंगटी.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.